सर, ये ताजमहल जैसा स्ट्रक्चर आपका घर है क्या?
जी चलो बढ़िया, आ जाओ.
क्या मैं अंदर से एक बार देख सकता हूँ? Okay, let's go.
ये ताजमहल हमारा चार बी एच के का घर है जिसमें हम लोग रहते हैं और मकराना मार्बल से बना हुआ है.
अच्छा,
ओरिजिनल ताजमहल में जो भी डायमेंशंस मीटर में है वो इसमें फिट में है. इस तरीके से ये वन थर्ड रिड्यूस करके बनाया हुआ है.
बनाया हुआ है. क्या ये मैम के लिए डेडिकेटेड है?
हंड्रेड परसेंट मैम के लिए है और हमारा प्यार हमारे साथ खड़ा है.
क्या बात।
जगातल्या सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य हे भारतात आहे आणि ताजमहल हे आग्र्यामध्ये आहे. आता ताजमहल हे शहाजहाननं मुमताजसाठी सोळाशे बत्तीसमध्ये बांधायला सुरुवात केली होती आणि सोळाशे त्रेपन्नमध्ये ताजमहलचं संपूर्ण बांधकाम पूर्ण झालं होतं आणि हा ताजमहल आता जगाचं सातवं आश्चर्य झालेलं आहे. शहाजहानने मुमताजसाठी हे ताजमहल बांधलं होतं कारण की प्रेमाची आठवण कायम राहा म्हणून. मग आजही प्रेमासाठी लोक काहीही करायला तयार असतात. आपल्या प्रेयसीचा, आपल्या बायकोचा, आपल्या मैत्रिणीचा हक्क पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत असतात. आता त्याच पद्धतीनं एका नवऱ्यानं त्याच्या बायकोसाठी चक्क उत्तर प्रदेशात दुसरा एक ताजमहल बांधलेला आहे आणि नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हेच आपल्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. जर आपण पाहिलं तर सध्या जग जगामध्ये आणि देशामध्ये ताजमहल हे सातवं आश्चर्य झालेलं आहे. तर आता उत्तर प्रदेशातल्या बऱ्हाणपूरमध्ये एक आठवं आश्चर्य म्हणजे दुसरा ताजमहल तयार करण्यात आला आहे आणि तो एका नवऱ्यानं त्याच्या बायकोच्या प्रेमासाठी बांधलेला आहे. त्यांचं नाव आहे आनंद चौकसे. आनंद चौकसे हे डॉक्टर होते, त्यांची बायकोसुद्धा डॉक्टर होती, पण मात्र त्यांनी डॉक्टरकीचं शिक्षण सोडून विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी स्वतःची शाळा उभारली आणि शाळेच्या ग्राउंडमध्येच हे मोठं ताजमहल त्यांनी उभा केलं. आता हे ताजमहल नसून ताजमहलासारखा प्रतिकृती असणारा त्यांचा बंगला आहे आणि हा संपूर्ण बंगला चार बी एच के आहे, चार बेडरूम सहित हॉलसुद्धा त्यामध्ये आहे आणि आतमधून एकदम आलिशान, एकदम ऐतिहासिक असं काम केलेलं जणू काही ताजमहलच आहे असा बंगला आनंद चौकसे यांनी त्यांच्या बायकोसाठी बांधलाय. म्हणून हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आता ज्या पद्धतीनं एका नवऱ्यानं त्याच्या बायकोसाठी इतिहास करून दाखवला, तर तो आता दुसऱ्या नवऱ्यानं त्याच्या बायकोला ताजमहालासारखं घरच बांधून दिलं. यावरून जगामध्ये कोण कशा पद्धतीनं बायकोसाठी काय करेल हे सुद्धा सांगता येत नाही. त्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यांनी त्याच्या बायकोसाठी सेम ताजमहल बांधलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.